नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे? स्व आणि स्वा. तर स्वचे शब्द आपण पाहिले होते. आता आपल्याला स्व स ला वा जोडायचे आणि मग स्वा होणार आहे. स अर्धा स, त्याला वा जोडलं स्वा, स ला वा जोडलं स्वा. आता पहिला शब्द बघा मित्रांनो, आपण जे काही खातो त्याला टेस्ट असते. टेस्ट म्हणजे स्वाद. स ला वा जोडलं स्वाद, स्वाद. पुढे बघा, स ला वा जोडला स्वा, ग त, स्वागत, स्वागत. या चलो, स्वागत आहे तुमचं, स्वागत, स्वागत. स ला वा जोडला स्वा, मला वेलांटी मी, स्वामी. स ला वा जोडला स्वा, मला वेलांटी मी, स्वामी. म्हणा स्वामी. पुढे स ला वा जोडला स्वा, तला वेलांटी ती, स्वाती. एका मुलीचं नाव. स ला वा जोडलं स्वा, तला वेलांटी ती, स्वाती. पुढे चला, स ला वा जोडलं स्वा, रला वेलांटी री, स्वारी. आक्रमण, हमला, त्याला म्हणतात स्वारी. स ला वा जोडलं स्वा, रला वेलांटी री, स्वारी केली. शत्रूंनी किल्ल्यावर स्वारी केली, स्वारी. आता ते स्वारी नाही, लाट लागली म्हणून सॉरी सॉरी सॉरी, ते स्वारी नाही, ते सॉरी असतं फक्त. हे स्वा, स्वारी. स ला वा जोडलं स्वा व, स्वाव, लवरानुसार लम, स्वावलम, बल वेलांटी बी, स्वावलंबी, स्वावलंबी. चला एकदा वाचूया. स ला वा जोडलं स्वा, स ला वा जोडलं स्वा द, स्वाद. स ला वा जोडलं स्वा ग त, स्वागत. स ला वा जोडलं स्वा, मला वेलांटी मी, स्वामी. स ला वा जोडलं स्वा, तला वेलांटी ती, स्वाती, स्वाती. स ला वा जोडलं स्वा, रला वेलांटी री, स्वारी. स ला वा जोडलं स्वा व, स्वाव, लवरानुसार लम, बल वेलांटी बी, स्वावलंबी, स्वावलंबी. वाचा, वाचा आणि नंतर लिहा.
Bye bye.